आज आपण बनवणार आहोत ठेलेवाल्याकडे मिळते ना तशी अगदी सुकी भेल. ठेलेवाल्याकडे जवळजवळ मला वाटतं 20 ते 25 रुपयाला ही भेल मिळत असेल, पण आपण 20 रुपयामध्ये अगदी 4 प्लेट बनवणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने, अगदी पटकन झटपट, गॅस तर पेटवायची अजिबात गरज नाहीये आणि ही भेल तशी अगदी चटपटीत होणार आहे आणि अगदी कमीत कमी साहित्यामध्ये मी बनवलेली आहे आणि जशी ठेलेवाल्याकडे भेटते त्यापेक्षाही अगदी मस्त आणि फ्रेश असं सर्व आपण साहित्य वापरणार आहोत, ज्यामुळे आपली जी भेल आहे ती अजून चविष्ट बनणार आहे. तर चला पाहूयात ही भेल कशी बनवायची आहे. माझ्या घरी सर्वांना खूप आवडते आणि मी बऱ्याच वेळा ही भेल घरी बनवलेली आहे आणि मी सुद्धा खाल्लेली आहे आणि माझ्या म्हणजे घरच्यांना सुद्धा मी खायला दिलेली आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हीही खा आणि तुमच्या घरच्यांनाही खायला द्या, खूपच छान होते. आता 2 पॅकेट घेतलेलं आहे मी मुरमुऱ्याचं, तर पाहू शकता सेव कुरमुरा जो असतो तर त्याचा आपण 2 पॅकेट घेतलेलं आहे. तर यामध्ये शेव सुद्धा मिक्स आहे, त्यामुळे आपल्याला एक्स्ट्रा अशी वेगळी अशी शेव विकत आणायची सुद्धा काही एक गरज नाहीये. तर आता पाहू शकता आपण पॅकेट्स मस्त कट करून एका प्लेटमध्ये 10-10 वाले पॅकेट आहेत, 20 रुपयाचे 2 पॅकेट आहेत, तर ते कट करून एका प्लेटमध्ये आपण हे कुरमुरे आणि शेव आहे ते काढून घेतलेले आहे. आता आपण साहित्य कट करून घेऊयात. तर साहित्य पाहूयात आपण कोणकोणतं हवं आहे आपल्याला. तर पहिल्या प्रथम आपल्याला कांदा घ्यायचा आहे, तर एका पॅकेटसाठी एक कांदा आपल्याला हवाच. तर जर तुम्हाला एक्स्ट्रा कांदा आवडत असेल ना तर अजून एखादा कांदा जरी घातला तरीही चालेल, खूप छान चव येते कांदा जेवढा भरभरून घालाल तेवढा. तर आता मी मोठा कांदा आहे म्हणून एक कांदा घेतलेला आहे, मोठा कांदा आहे ॲक्च्युली, जर छोटा असता तर मी 2 कांदे घेतले असते. आणि 2 टमाटे घ्यायचे आहेत आपल्याला, लिंबू घ्यायचे आहेत आणि 4 ते 5 आपल्याला मिरच्या घ्यायच्या आहेत. तुमच्या तिखटाच्या आवडीनुसार तुम्ही मिरच्या कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर जास्त झणझणीत हवं असेल तर या मिरच्या तुम्ही बारीक कट करून घातल्यात ना तर छान होते चव अशी. पण ॲक्च्युली लहान मुलं खातात तर मग मोठे थोडेसे काप मिरच्यांचे ठेवलेत तर मग ते काढायला सुद्धा इझिली बरं पडतं, म्हणून मी थोडेसे मोठे काप ठेवणार आहे. तर कांदा कट करून घेऊयात. पहिल्या प्रथम आपण कांद्यात जे साल आहे ते काढून घेतलेलं आहे आणि मधला जो त्याचा बुंदा आहे तो सुद्धा आपण काढून घेतलेला आहे. आणि आता आपण कांदा मस्तपैकी कट करत आहोत. तर कांदा पाहू शकता अगदी बारीक, तुमच्याच्याने जेवढा होईल तेवढा बारीक आपल्याला कांदा हा कापून घ्यायचा आहे, अगदी बारीक. वाटल्यास तुमच्याकडे जर मशीन असेल कांदा कापायचं तर त्याने जरी तुम्ही बारीक कट केलात ना तरीही चालेल. पाहू शकता हातावरतीच कट केलेला आहे, पण खूप छान असा बारीक असा कांदा कट झालेला आहे आपला.
तर आता कांदा कापायचा आहे व्यवस्थितपणे आणि कांदा कापताना आपला हात सुद्धा सांभाळायचा आहे. तर पाहू शकता कांदा तर आपला कापून झालेला आहे. आता आपण टमाटा सुद्धा कट करून घेऊयात. पिकलेला टमाटा असावा शक्यतो, कच्चा टमाटा घालायचा नाही आपल्याला किंवा कडक असा टमाटा घालायचा नाही. म्हणजे कडक म्हणजे अगदीच लिबलिबीत टमाटाही नको आहे आपल्याला, पण छान असा लाल भडक असा पिकलेला टमाटा आपण यूज करणार आहोत. पाण्याने रसरशीत भरलेला, ज्यामुळे ओलसरपणा येईल आपल्या भेलीला थोडासा आणि त्यामुळे छान अशी चव सुद्धा येते. आता पाहू शकता अगदी बारीक असा हा जो टमाटा आहे तो सुद्धा आपण कट करून घेत आहोत. लाल भडक असा टमाटा आहे. आता या मिरच्या ज्या आहेत त्या झणझणीत तिखट आहेत. आता पाहू शकता मी थोडेसे मोठे काप करत आहे, कारण आपल्याला ही मिरच्या आपल्याला काढूनही घेता येतील. समजा तुमच्या घरी जर का तुम्हाला खायचे किंवा तुम्हाला खूप तिखट खावंसं वाटतं किंवा तिखट खायला आवडतं तर मात्र या मिरच्या अगदी बारीक कापल्या तरीही चालेल. आता आपण हे सर्व साहित्य या कुरमुरे आणि आपल्या शेवेमध्ये मिक्स करत आहोत. म्हणजेच आपल्या या पॅकेट्स जे आपण कट करून घेतलेले आहेत कुरमुऱ्याचे तर त्याच्यामध्ये मिक्स करत आहोत. तर पहिल्या प्रथम आपण कांदा ॲड केलेला आहे, मग आपण मिरच्या ॲड केलेल्या आहेत, मग त्याच्यानंतर आपण टमाटे सुद्धा ॲड करून घेऊयात. पाहू शकता अगदी रसरशीत टमाटा आहे. आता टमाटा तर आपण ॲड केलेला आहे, त्याचसोबत तुमच्या चवीनुसार तुम्ही थोडंसं मीठ सुद्धा यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. जास्तही मीठ घालायचं नाही, कारण मग खारटपणा येतो, म्हणून आपल्या चवीनुसार आपण हे मीठ ॲड करायचं आहे. तर पहिल्या प्रथम त्याच्या आधी आपण लिंबू कट करूया. तर लिंबू कट करत असताना कधीही आडवा लिंबू कट करायचा, म्हणजे रस बाहेर येतो छान असा. उभा लिंबू अजिबात कट करायचा नाही, कारण उभा लिंबू जर कट केला तर रस येत नाही. तर पाहू शकता लिंबू आपण कट करून घेतलेला आहे आणि छान असा तो पिळून सुद्धा आपण घेऊयात. अर्धा लिंबू 2 पॅकेटसाठी पुरेसा आहे. तुम्हाला जर आंबटपणा जास्त आवडत असेल तर तुम्ही अजून वाटल्यास ॲड करू शकतात लिंबू. थोडंसं मीठ आपण ॲड केलेलं आहे आणि लिंबू हा फ्रेश असायला हवा. फ्रेश लिंबूचा एक मस्त असा सुगंध येतो आणि छान अशी भेलीला चव येते. तर हे सर्व आपण साहित्य घालून सर्व साहित्य व्यवस्थितपणे या कुरमुरा शेवेमध्ये आपण मिक्स करून घेऊयात. छान असं हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता मी चमच्याच्या साहाय्याने थोडंसं मिक्स केलेलं आहे, पण ॲक्च्युली कांदा आहे ना तो थोडासा चुरडून घ्यायला पाहिजे होता, जेणेकरून कांदा अगदी सुट्ट होईल आणि मग सर्व भेलीमध्ये पसरेल. तर त्यासाठी मी हाताने थोडंसं हे व्यवस्थित कुस्करून घेत आहे, म्हणजे काय होईल, सर्व मसाले त्या भेलीमध्ये छान असे मिक्स होतील आणि सगळ्याची चव मिक्स होईल आणि छान अशी चव येईल. म्हणून आपण हाताने थोडंसं मिक्स करून घेऊया. भरपूर अशी भेल झालेली आहे, जवळजवळ 4 प्लेट भेल झालेली आहे 20 रुपयामध्ये. ॲक्च्युली आपण साहित्यही एक्स्ट्रा घातलेलं आहे, पण घरी असतंच आपल्या एवढं साहित्य. तर पाहू शकता आता मी टेस्ट करून बघते कशी झाली आहे.
खरं म्हणजे अप्रतिम झालेले आहे, खूपच चविष्ट झालेले आहे. आणि घरी तुम्ही कधीही पॅकेट्स आणून ठेवलं तर तुम्ही सहज मधल्या वेळेत ही अशी भेल बनवून खाऊ शकता, तेही बघत बघत, किंवा आपल्या मुलांना देऊ शकता किंवा घरी सर्वांना खूप आवडेल ही भेल. बाहेरून आणण्यापेक्षा घरच्या घरी आपण जे साहित्य वापरतो ते सुद्धा अगदी व्यवस्थित स्वच्छ असं केलेलं असतं. नक्की ट्राय करून बघा, खूपच छान होते भेल. या पद्धतीने अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला ही भेल दाखवलेली आहे. आणि माझ्या यूट्यूब चॅनलवरती एक व्हिडिओ सुद्धा मी ओल्या भेलीचा सुद्धा अपलोड केलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि जर तुम्हाला ही भेल आवडली आणि जर तुम्हाला ही भेल चविष्ट वाटली तर मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरायचं नाही की कशी भेल झाली आहे तुमची. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे आणि सबस्क्राईब केल्यानंतर जी घंटी येते ना तर ती घंटी सुद्धा दाबायची आहे, जेणेकरून जेव्हा जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा तेव्हा पहिल्या प्रथम ते तुम्हाला पाहायला मिळतील. आणि thank you, मनापासून आभार माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.